नमस्कार नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. आता मार्केटमध्ये खूप सारे लाल भोपळे आलेले आहे आणि या दिवसाची खूप छान पण लागते लाल भोपळ्याची भाजी. आणि सणासुदीच्या दिवशी तर खूपच छान मस्त पोळीसोबत किंवा वरण भातासोबत पण खूप सुंदर लागते. तर आपण आता काय करणार आहोत, लाल भोपळा सगळ्यात आधी कापून घेणार आहोत. तर हे वरची जे याची बी वगैरे आहे ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. आधी हे वरचा भाग पूर्ण काढून घ्यायचा. हे बघा, हा वरचा भाग पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण याच्या काय करू, अशा मोठ्या मोठ्या छान फोडी करून घेऊ. तर अशा थोड्या मोठ्या मोठ्याच करायच्या, कवळ्याच्या फोडी खूप छान लागतात अशा मोठ्या मोठ्या आणि दिसायला पण खूप छान दिसतात. तर अशा लांब लांब आणि मोठ्या मोठ्या आपण याच्या फोडी कापून घेऊ. बघा, आता आपण याच्या फोडी कापून घेतल्या. आता याला काय करायचं, स्वच्छ पाण्याने छान धुवून घ्यायचं. याच्यामध्ये असं पाणी टाकून ठेवून देऊ आपण. आता इथे हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, छोटा अद्रकचा एक तुकडा घेतला आणि कोथिंबीर घेतली थोडी. तर याचं काय करणार आहोत आपण, वाटण करून घेणार आहोत. मिक्सरमधून आपण याचं छान असं बारीक वाटण करून घेऊ. आता कढईत टाकू आपण तेल. थोडं तेल टाकलं, तेल थोडं गरम होऊ देऊ. झालेलं आहे आपलं. आता टाकू आपण थोडी मोहरी, दहा बारा टाकू मेथीचे दाणे. मेथी कवळ्याच्या भाजीमध्ये खूप छान लागते. आमच्याकडे विदर्भामध्ये याला कवळं म्हणतात, लाल भोपळ्याला. थोडं टाकू जिरं. आणि आता हे सगळं तडतडलं की याच्यामध्ये टाकू आपण हे सगळं वाटण जे आपण करून घेतलेलं आहे ते.
याला छान होऊ देऊ आता. थोडा टाकू याच्यामध्ये हिंग. हिंगाने छान टेस्ट येते त्याला. हा खड्याचा हिंग आहे. हे दोन टाकू पान, मसाला पान आणि हे मसाला फूल, आणि एक टाकू कलमीचा तुकडा. याने काय होईल म्हणजे आपल्या भाजीला वास छान लागेल आणि एकदम मसाले टाकल्यासारखे पण असं उग्र लागणार नाही. म्हणून असं थोडा खडा मसाला टाकायचा म्हणजे छान लागते खडे मसाले. आता आपली हे वाटण छान असं थोडंसं लालसर झालेलं आहे. याच्यामध्ये टाकू आपण एक चमचा हळद, थोडं लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे म्हणून तिखट थोडं कमीच टाकू. चवीपुरतं मीठ, एक चमचा टाकू धनिया पावडर आणि एक चमचा टाकू किचन किंग मसाला थोडा. एकदम मसाले नाही टाकायचे, कारण या भाजीला जास्त मसाले चांगले नाही लागत, म्हणून जास्त मसाले नाही घालायचे या भाजीमध्ये. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि एका टमाटरची मी हे पेस्ट करून घेतली ती टाकू याच्यामध्ये. एक टमाटर असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं.
थोडं पाणी, म्हणजे आपले मसाले कसे जळणार नाही. आणि थोडं याला छान असं तेल सुटू देऊ. तेल सुटेपर्यंत याला छान शिजवून घेऊ आपण. गॅस कमीच ठेवायचा. सुटलेला आहे आपल्या मसाल्याला. आता याच्यामध्ये टाकू आपण ह्या लाल भोपळ्याच्या फोडी. आता करून घेऊ याला मिक्स छान. थोडासा टाकू आपण याच्यामध्ये गूळ. हे बघा, थोडा गुळाचा खडा टाकायचा म्हणजे छान चव येते. हे बघा, आता आपण छान असं मिक्स करून घेतलं सगळं. आता आपण काय करू, याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि झाकणावर ठेवू आपण पाणी. आता आपण भाजीत पाणी कसं टाकलं नाही आहे, तर आपल्याला कशी थोडी घट्टसरच करायची आहे भाजी. आपल्याला जर टाकायचं असलं तर थोडं आपण एका घोटाचं पाणी टाकू, म्हणजे जास्त नाही टाकायचं, थोडं असं किंचित टाकू, कारण आपल्याला रस्सा बनवायचाच नाही आहे म्हणून थोडंसं आहे बघा. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ. थोडं अर्धा कप पाणी टाकलं मी एवढंसं, तर छान शिजते हे वाफेने. भाजी आपली तयार आहे, छान शिजलेली आहे. आपण अशी झाकणावर हे ठेवून पाणी ठेवून छान शिजवून घेतली. बघा, मस्त अशी चमचमीत आपली भाजी तयार झाली. बघा किती छान शिजलेली आहे, खूप छान लागते ही भाजी. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आपण आणि छान मिक्स करून घेऊ याला. आमच्याकडे विदर्भामध्ये कसं गणपती, महालक्ष्म्या, नवरात्री त्याच्यामध्ये ही भाजी बनवल्या जाते आणि विदर्भात खूप फेमस आहे ही भाजी आणि प्रसिद्ध आहे विदर्भातली भाजी ही. चवीला पण खूप सुंदर आणि अप्रतिम लागते आणि वास पण एवढा छान सुटलेला आहे.
बघा खूप छान सुगंध सुटलेला आहे भाजीचा, खूप सुंदर बनलेली आहे. तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे बघा. आता गॅस बंद करून देते आणि सर्व करते. बघा छान झाली आपली चमचमीत आपली हिरव्या वाटणाचीच केली मी. थोडं तिखट टाकलं, लाल तिखट एक चमचा, कारण ही हिरवी मिरचीची केली ना तर खूप छान लागते आणि खूपच सुंदर अशी चवीला अप्रतिम लागते. आता ही भाजी वरण भाताबरोबर, पोळीबरोबर पण खूप छान लागते, खूप सुंदर लागते. किंवा मग तुम्ही त्या बट्ट्या ज्या करता त्याच्याबरोबर पण खूप छान लागते. रोडगे, रोडग्याबरोबर पण खूप सुंदर लागते. आमच्याकडे रोडग्याबरोबर पण हीच भाजी बनवल्या जाते. खूप सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि अशी आमच्या विदर्भातली लाल भोपळ्याची कवळ्याची भाजी अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने बनवून बघा, खूप सुंदर लागते. बघा छान अशी आपली भाजी बनलेली आहे, करून बघा. धन्यवाद.